कुनो नॅशनल पार्कमध्ये आणखीन एका चित्त्याचा मृत्यू झालाय. कुनोमधल्या सर्वात शक्तिशाली पवनचा मृत्यू झालाय. महिनाभरातील चित्त्याच्या मृत्यूची ही दुसरी घटना आहे. पवन चित्त्याचा बुडून मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय, मात्र त्याची सातही पिल्लं जिवंत आहेत. कुनो नॅशनल पार्कमध्ये आणखीन एका चित्त्याचा मृत्यू झालेला आहे. कुनोतल्या सर्वात शक्तिशाली पवनचा मृत्यू झालाय. महिनाभरातील चित्त्याच्या मृत्यूची ही दुसरी घटना आहे. पवन चित्त्याचा बुडून मृत्यू झाल्याचा संशय आहे, मात्र सात पिल्लं त्याची जिवंत आहेत. केंद्र सरकारचा अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामध्ये आता पुन्हा एकदा चित्त्याचा मृत्यू झालेला आहे. मध्य प्रदेशमधल्या कुनो राष्ट्रीय अभयारण्यामध्ये चित्त्यांच्या पुनरुज्जीवनासाठी केंद्र सरकारनं विशेष प्रकल्प उभारला आणि याच प्रकल्पामध्ये पुन्हा एकदा चित्त्याचा मृत्यू झालेला आहे. नामिबियामधून हे चित्ते आणण्यात आले, मात्र यातल्या चित्त्यांचा सुरुवातीच्याच काळामध्ये काही संसर्गामुळे सुद्धा मृत्यू झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा पवन या चित्त्याचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात वाईल्ड एक्सपर्ट आदित्य पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत NDTV Marathi मध्ये. सर, कुनो राष्ट्रीय अभयारण्यामध्ये चित्त्यांच्या पुनरुज्जीवनासाठी केंद्रानं विशेष प्रकल्प आणलेला होता आणि त्यासाठी करोडोंचा खर्च केला. अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा केंद्राचा प्रकल्प आहे, मात्र या प्रकल्पामध्ये पुन्हा एकदा आणखीन एक चित्त्याचा मृत्यू झालेला आहे. सातत्यानं काही दिवसांच्या कालावधीनंतर हा मृत्यू झालेला आहे. मात्र पवनचा जो मृत्यू झालाय त्याचं कारण सांगितलं जात आहे की तो बुडून मृत्युमुखी पडलेला आहे. हे कारण नेमकं खरं वाटतंय, अतिशय आश्चर्यकारक असं हे कारण आहे, कारण याआधी जे मृत्यू झालेले आहेत चित्त्यांचे ते मात्र संसर्गामुळे झाल्याचं समोर आलेलं होतं, मात्र आता हे कारण एक वेगळंच प्रकारचं दिसतंय.
हो, अ, याच्यामध्ये अ, म्हणजे संशयाला नक्कीच जागा आहे की म्हणजे एखादा प्राणी, कारण जे अ, म्हणजे कॅट फॅमिलीतले जे अ, प्राणी असतात हे चांगले नैसर्गिक स्विमर असतात. म्हणजे तुम्ही वाघ म्हणा किंवा लेपर्ड म्हणा, तर त्यांचा बुडून मृत्यू होणं हे थोडं संशयास्पद आहे. जेव्हा याचा म्हणजे पोस्टमार्टम होईल तर याला नक्की कुठला संसर्ग होता का, किंवा याला फूड न मिळाल्यामुळे काही प्रॉब्लेम झाला का, अशक्तपणामुळे तो शेवटी म्हणजे मोस्टली बऱ्याच वेळेला असं होतं की प्राणी त्यांना अशक्तपणामुळे एखाद्या नाल्याजवळ किंवा जाऊन त्यांच्यात एनर्जीच राहत नाही, तर त्या ह्याच्यामध्ये होऊ शकतो. पण आपल्याला पोस्टमार्टम नंतरच ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय झालंय याची माहिती मिळेल. आणि दुसरं म्हणजे की बरेचसे जे चित्ते आहेत हे कुनोमध्ये जे सोडले आहेत, तर म्हणजे ते एशियन चित्ते असले तरी त्यांच्या जेनेटिक्समध्ये डिफरन्स डिफरन्स आहे. जर तुम्ही बघितलं की एक्सपर्टनेही सांगितलं की आता जेव्हा आफ्रिकेमध्ये जो म्हणजे हिवाळ्याचा सीझन असतो तो आपला असतो जून ते सप्टेंबरच्या आसपास असतो, पण आणि तेव्हा त्यांना विंटर कोट येतो, म्हणजे त्यांच्या शरीरावर जी के, म्हणजे केस किंवा फर असतात त्याची जी ग्रोथ असते ती जास्त होते.
हम्म
पण आपल्या इथे आता मान्सून असतानाही त्यांच्या बॉडीवर तो फर ग्रो होतोय आणि मग असे काही कॉम्प्लिकेशन होत आहेत का ज्याच्यामुळे त्यांचं रिइंट्रोडक्शन ला म्हणजे ते लॉंग टर्म मध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. सध्या बरेचसे जे आहेत हे नॅचरल हॅबिटॅटमध्ये पण एन्क्लोजरमध्ये आहेत आणि त्यांना म्हणजे बरेचसे जे चित्ते आहेत तर हे.
निश्चित निश्चित. आदित्य सर, खूप खूप धन्यवाद NDTV मराठीच्या या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल. तर कुनो अभयारण्यामध्ये आणखीन एका बिबट्या चित्त्याचा मृत्यू झालेला आहे आणि या प्रकरणावरती आता पुन्हा चौकशी होणं अत्यंत आवश्यक, कारण करोडो रुपये खर्च करून हा प्रकल्प उभारला गेलेला आहे.